नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ईश्वरी जेव्हा या स्टोअर रूममध्ये खल घेण्यासाठी आलेली असते तेव्हा समोर तो राकेश आणि ही शलाका दोघे जेव्हा तिथे ह्या ईश्वरीला दिसतात आणि राकेशने जेव्हा ह्या शलाकाचं तोंड दाबलेलं असतं तेव्हा मात्र ईश्वरी खूप घाबरते आणि ईश्वरी खूप मोठ्याने कोण आहे असं ओरडते. आता इकडे राकेश हा तिथून पळून जातो. तर आता शलाका लगेच बोलते की अगं ईश्वरी, तुला माहीत आहे का कोण होता तो? तो राजेश होता. तो मला मारून टाकण्याची मला धमकी देत होता. तो बोलला की तू इथून मुंबई सोडून निघून जा, नाहीतर तुझं मी बरं वाईट करायला मागे पुढे बघणार नाहीये. असे घाबरलेली शलाका सर्व काही सत्य आता या ईश्वरीला सांगते. ईश्वरी त्या शलाकाला धीर देते. ईश्वरी बोलते की तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका ताई, मी आहे. तर शलाका खूप घाबरलेली असते. तर आता इकडे ईश्वरी लगेच बोलते की आपण त्या माणसाचा चांगला बँड वाजवूया, तुम्ही ताई थोडं शांत व्हा. त्यावेळेस इकडे आता ईश्वरी ही या शलाकाला घट्ट मिठी मारते आणि ईश्वरी आता शलाकाला खूप धीर देत असते, कारण शलाका खूपच घाबरलेली असते. तर आता इकडे ही ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की काय ह्या ताईचं आयुष्य होऊन बसलेलं आहे, खूप अवघड कंडिशन आहे असं पण ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. पुन्हा ह्या शलाकाला घेऊन इकडे समोर रूममध्ये जात असते. तेवढ्यामध्ये अर्णव आणि लावण्य हे दोघे एकमेकांशी बोलत असतात. तेवढ्यामध्ये आता लावण्य ही अर्णवशी बोलत असते. लावण्य ही बोलते की आत्ताची आत्ता त्या मुलीला तू ऑफिसच्या बाहेर काढ, तिला काय गरज आहे एवढे डिसिजन घ्यायची. तेवढ्यामध्ये इकडे आता अर्णव बोलतो की हे बघ, शेवटी निर्णय माझा आहे, काय निर्णय घ्यायचा आणि काय नाही तो मी माझा बघेल असं पण इकडे हा अर्णव आता या लावण्याला बोलतो आणि चांगलंच तिला गप्प करतो. दुसरीकडे अंजली घरी येते. अंजली ह्या आपल्या आजीला बोलते की आजी, माझं आज पोट खूप भरलंय ग, कारण आता मी सर्वांसमोर गणपती बाप्पाची डेकोरेशनची छान तयारी केली असं अंजली ही सर्वांसमोर बोलते. तर आकाशसुद्धा खूप खुश होऊन हसत असतो. आणि खरोखर ऑफिसमध्ये जो काही गणपती बाप्पा येणार आहे ना त्याच्या आगमनाची मला खूप चाहूल लागलेली आहे असं पण इकडे आता ही अंजली जेव्हा बोलते त्यावेळेस इकडे हा अर्णव जो जवळ बसलेला असतो तो बोलतो की नाही येणार तुझा गणू बाप्पा ऑफिसमध्ये आणि हे जे काही चॅलेंज आहे ना ते मी जिंकणार असं पण इकडे अर्णव आता ह्या आपल्या बहिणीला बोलतो. त्यावेळेस इकडे अविनाश बोलतो की अरे अर्णव, काय असं करतोस तू, येऊ दे ना, गणेश जयंती साजरी केली तर चांगलंच आहे ना. तर आकाश बोलतो की अरे सिरियसली नको घेऊ दादा तू एवढं. तेवढ्यामध्ये आजी बोलते की अरे प्रत्येक गोष्ट सिरियस घ्यायची सवय आहे त्याला, काय करणार मग तो, असं पण इकडे आजी या आकाशला बोलते. त्यानंतर इकडे अविनाश तर डोक्यालाच हात लावतात, मामीसुद्धा बोलत असते. तर अर्णव बोलतो की हे बघ मामी, 11:40 जो काही मुहूर्त आहे तो मुहूर्त आता बघूयात आपण काय होतं ते, मी चॅलेंज हरतो की ती मुलगी चॅलेंज जिंकते असं पण अर्णव ह्या मामीला सांगत असतो. उद्या तर गणपती ऑफिसमध्ये बसणार नाहीच आहे, परंतु मिस ईश्वरी इंदोर देसाई ती तर ह्या ऑफिसमधून बाहेर जाणार आहे, बघा तुम्ही काय होतं ते. असं पण जेव्हा आता हा अर्णव सर्वांना सांगतो तर अंजली व आजी दोघी एकमेकीकडे बघतात आणि बोलतात की अरे त्या काय तू एवढं त्या बिचारीच्या पाठीमागे लागला. पण आजी व अंजली दोघी ह्या आपल्या अर्णवला बोलतात. तेवढ्यात आता ईश्वरी तिथे येते. ईश्वरी आता सर्वांकडे बघते आणि येऊ का आत असं बोलते. तेवढ्यामध्ये अर्णव तर लगेच ईश्वरीकडे बघतो. इकडे आजीला तर खूप आनंद होतो. मामी खूप रागाने ईश्वरीकडे बघत राहतात. समोर अंजलीला बघून इकडे अविनाश आणि आकाशला सुद्धा झालेला असतो. तर आई आजी लगेच बोलतात की अगं ईश्वरी बाळा ये ना. तर ईश्वरी आतमध्ये येते आणि आजीला नमस्कार करते, परंतु अर्णवचा चेहरा पडतो. तर आता इकडे आजी बोलतात की तुला 100 वर्ष आयुष्य आहे बरं का मुली, खरोखर आत्ता तुझाच विषय सुरू होता. तर अर्णव बोलतो की तू इथे कशासाठी आली? तर इकडे ही ईश्वरी बोलते की सर, जी काही आपल्याला हे गणेश जयंती ऑफिसमध्ये साजरी करायची आहे त्यासाठी मी आमंत्रण द्यायला आली आहे, असं पण ईश्वरी आता सर्वांसमोर अर्णवला बोलते. तेवढ्यामध्ये आता लगेच आजी बोलतात की खरोखर. तर आता इकडे ही ईश्वरी बोलते की हे बघा आजी, 11:40चा जो काही मुहूर्त आहे या मुहूर्ताला तुम्ही सर्वांनी ऑफिसमध्ये यायचं आहे, आरती होणार आहे, असं पण इकडे ईश्वरी सर्वांना बोलते. आणि येताना तुम्ही सर्वजण असं पण इकडे ही ईश्वरी विचारून घेते. तर इकडे आजी बोलतात की अगं बाळा, एवढी घरी आली आहे तू आमंत्रण द्यायला, मग का येणार नाही आम्ही, असं पण इकडे आजी ह्या ईश्वरीला बोलतात. तेवढ्यामध्ये इकडे अविनाश बोलतो की हो आम्ही सर्वजण येऊ. वल्लरी तर लगेच वाकडं तोंड करते. ईश्वरी पुन्हा ह्या अर्णवला बोलते की ऑफिस जरी तुमचं असलं तरी पण सर्व स्टाफकडून तुम्हाला आमंत्रण बरं का, असं पण इकडे ईश्वरी आता ह्या आपल्या अर्णवला बोलते. तर आता अर्णव ह्या ईश्वरीकडे बघतो. ईश्वरी आजीला बोलते की चला निघावं लागेल मला. आणि तेवढ्यामध्ये आता ईश्वरी तेथून जाणार तर आता अर्णव ह्या ईश्वरीला थांबवतो. अर्णव लगेच या ईश्वरीला बोलतो की अगं आली आहेस तर जेवून तरी जा. जेव्हा अर्णव बोलतो तेव्हा सर्वजण अर्णवकडे बघतात, कारण अर्णवमध्ये एवढा मोठा बदल कसा झालाय असं सर्वांना वाटत असतं. तर आता अंजली आणि ईश्वरी एकमेकीकडे बघत असतात. तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की त्यावेळेस आता इकडे हा अर्णव बोलतो की ज्यावेळेस कंपनीमधील एखादा एम्प्लॉई काम सोडून जातो तेव्हा त्याला आपण सेंटॉईस देत असतो, मग ही मुलगीसुद्धा आज काम सोडून जाणार आहे, हिला जेव तरी म्हणावं की नाही, असं पण आता अर्णव सर्वांना बोलतो. तर मामी लगेच वाकडी मान करतात. तर अर्णव पुन्हा बोलतो की मिसेस ईश्वरी देसाई थोडं जेवून गेलं तर बरं होईल. तर आता इकडे ही ईश्वरी बोलते की नको सर, उद्या मी गणू बापाचा प्रसादच खाईल आणि त्यानंच माझं पोट भरेल, असं पण ईश्वरी आता ह्या आपल्या अर्णवला उत्तर देते. आणि अंजली व आजी खूप खुश होतात, आकाशसुद्धा खूप खुश होतो. तेवढ्यामध्ये अर्णव उठून उभा राहतो आणि या ईश्वरीला बोलतो की हे बघ, आता उद्या नेमकं काय होणार आहे आणि काय नाही ते गणूबाप्पाच बघणार आहे. त्यानंतर आता इकडे ईश्वरी बोलते की हे बघा, आपल्या दोघांच्या स्वभावामध्ये एक फॉल्ट आहे. तुमचा आत्मविश्वास हा अहंकारी आहे आणि माझा आत्मविश्वास चांगला आहे, असं पण इकडे ही ईश्वरी आता या अर्णवला बोलते आणि अर्णवची बोलती पूर्णपणे बंद करते. बघूयात आता उद्या कुणाचा आत्मविश्वास खरा ठरतो तो, असं पण इकडे ईश्वरी आता या अर्णवला बोलते. तर अर्णव खूप रागाने ईश्वरीकडे बघतो. त्यावेळेस अर्णव बोलतो की अजूनही वेळ गेलेली नाहीये, विचार कर. तर आता इकडे ही ईश्वरी बोलते की विचार मला नाही करायचा तर गणूबाप्पाच विचार करणार आहे की काय होणार आहे आणि काय नाही. माझी इच्छा आहे की गणूबाप्पाने ऑफिसमध्ये यावं, आता तो कसा येईल हा गणूबाप्पाच ठरवेल, असं पण ईश्वरी या अंजलीसमोर या आपल्या अर्णवला चॅलेंज देते. आता तर मामी लगेच डोक्यालाच हात लावतात. मामी बोलतात की अर्णव, आता हिच्या डोक्यावर तर ना परिणाम झाला आहे, काय बोलते ही मुलगी, जाऊ दे मरू दे अर्णव, असं पण मामी बोलते. तर आता अर्णव बोलतो की मामी, ही मुलगी म्हणजे वेडी झालेली मुलगी आहे. आता इकडे ही अंजली बोलते की चला आपल्याला उद्या तर भेटायचं आहे, चला निघते मी, असं पण इकडे ही ईश्वरी आता ह्या आपल्या सर्वांना सांगत असते. तर अर्णव ईश्वरीकडे बघत राहतो. ईश्वरी रूममधून निघून जाते तर अंजलीला खूप आनंद होतो. अंजली व आजी एकमेकीकडे बघत राहतात. आकाशसुद्धा खूप खुश झालेला असतो, परंतु अर्णव थोडासा विचार करत असतो. दुसरीकडे आता ईश्वरी ही धावत पळत इकडे घरी येत असते. तेवढ्यामध्ये ईश्वरीच्या मोबाईलवरती कॉल येतो. त्यानंतर इकडे आता हा फोन मंजूचा असतो. तर इकडे ही आपली ईश्वरी बोलते की काम झालं का? तेवढ्यामध्ये मंजू बोलते की हो, थोड्या दिवसासाठी माझ्या बहिणीच्या घरी मी ह्या आपल्या शलाकाला सोडून आले आहे, असे पण मंजू आता फोनवर सांगत असते. तो चांगला शॉक आता ह्या आपल्या शलाकाला बसलेला आहे बरं का, असं पण इकडे आता ही मंजू जी असते ती फोनवर आपल्या ईश्वरीला सांगते. ईश्वरी खूप चांगल्या मनाची असते. ईश्वरी बोलते की अहो, अशा आपल्या दुश्मनाच्या बाबतीत सुद्धा अशी घटना घडू नये. तेवढ्यामध्ये आता मंजू बोलते की आपण पोलीस कंप्लेंट करायला हवी होती का? तर आता इकडे बोलते की नाही नको, पोलीस कंप्लेंट केल्यावर खूप काही चौकशी होईल, त्यामुळे नको, आता नाही करायची पोलीस कंप्लेंट. तर इकडे अंजू लगेच बोलते की आपण ही अर्णवच्या कानावर घालायला हवं होतं. तर आता इकडे ही जी काही ईश्वरी असते, ईश्वरी बोलते की नको, सर्वत्र चर्चा सुरू झाली असती, एखाद्याचा प्रायव्हेट प्रश्न असतो, एकदा आपण पुढे थोडं गेल्यावर कळू की नेमकं काय करायचं आणि काय नाही. उद्याचं लक्षात आहे ना मंजूताई, लवकर या ऑफिसमध्ये आपल्याला गणेश जयंती साजरी करायची, असं पण इकडे आता ही ईश्वरी या मंजूला बोलते. तर मंजू ठीक आहे असे बोलते. ईश्वरीला सर्व काही सत्य आठवतं. तेवढ्यामध्ये इकडे राकेश हा या समोरच्या किराणा दुकानामध्ये उभा असतो. राकेश विचार करू लागतो की नेमकं ती ईश्वरीने मला बघितलं नसेल ना? आता शलाकाच्या बाबतीमध्ये काय करायचं? त्यानंतर आता इकडे ईश्वरी या राकेशकडे येते आणि ईश्वरी बोलते की अहो तुम्हाला माहीत आहे का, मी त्या शलाका ताईंबद्दल तुमच्याशी बोलले होते, तुम्हाला माहीत आहे का तो आज नवरा चक्क आमच्या ऑफिसमध्ये आला होता आणि तिला मारण्याचा खूप प्रयत्न पण केला, असं पण इकडे ही ईश्वरी या राकेशला बोलते. तर राकेश बोलते की अहो एवढी कशी डेअरिंग केली त्या माणसाने. तर आता इकडे ह्या राकेश लगेच असं नाटकं करत बोलत असतो, परंतु ईश्वरीला माहीत नसतं की हा राकेश आहे. त्यानंतर आता इकडे राकेश बोलतो की शलाकाच्या बाबतीमध्ये मला पुन्हा धोका होऊ शकतो असं वाटतंय, असं पण इकडे राकेश आता ह्या ईश्वरीला बोलतो. इकडे ईश्वरी बोलते की जाऊ दे, आम्ही तिची सोय केलेली आहे. आता इकडे ही बिचारी ईश्वरी लगेच सांगून जाते की आम्ही तिची सोय तिकडे या मंजूताईच्या बहिणीच्या घरी केली असल्याचं जेव्हा ईश्वरी सांगते तर राकेश आता बोलतो की आता तर बरं झालं, मेन पॉईंट कळाला. ईश्वरीला काय माहीत की हाच नवरा आहे ह्या शलाकाचा. दुसरीकडे आता ईश्वरीने दुसऱ्या दिवशी सकाळी छान प्रकारे मोदक ह्या आपल्या गणू बाप्पासाठी उकडीचे मोदक बनवलेले असतात आणि इकडे आपली ही ईश्वरी बोलते की किती छान हे उकडीचे मोदक बनवलेत ना गणूबाप्पासाठी, गणूबाप्पाला खूप आवडतात, असं पण इकडे ही ईश्वरी आता आपले एकटेच मनाशी बोलत असते आणि तेवढ्यात तिथे जवळ आता नमुताई उभी असते. नमुताई ह्या ईश्वरीकडे बघत राहते. नमुताई बोलते की खरोखर ताई किती छान हे मोदक बनवलेत ग तू, फुलांच्या पाकळ्या तर अगदी मस्त झालाय. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी बोलते की आवडतील का ग गणू बाप्पाला माझे मोदक? तर आता ही नमुताई बोलते की अगं असं कधी होईल का ते मोदक ह्या गणू बाप्पाला नाही आवडणार, असं पण आता इकडे नमुताई ह्या आपल्या ईश्वरीला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे अर्णव आणि लावण्य ऑफिसमध्ये बसलेले असतात आणि तेवढ्यामध्ये आता ही लावण्य समोर बसलेली असते तर अर्णव बडबड करत असतो. अर्णव बोलतो की आज काही झालं तरी ती ईश्वरी देसाई ही ऑफिसमधून निघली पाहिजे, बाहेर आली पाहिजे, तिच्यासाठी लेटर मला तयार ठेवावं लागेल साईन करून, असं पण अर्णव आता बोलत असतो. तर लावण्य बोलते की खरोखर अरे तू जर तिला चॅलेंज नसतं दिलं ना तर ती काही करू शकली नसती, असं पण इकडे आता ही लावण्य ह्या अर्णवला बोलते. आता ईश्वरी देसाईचा माझ्याशी असणारा संबंध कायमचा संपणार आहे, बघाच आपण आता, असं पण इकडे हा अर्णव ह्या आपल्या लावण्याला सांगतो. तर आता इकडे नमुताई सर्व काही पॅकिंग करून आता ह्या ईश्वरीच्या हातात देते. ईश्वरी बोलते की अगं नमुताई तू चल ना माझ्याबरोबर ऑफिसमध्ये गणूबापाची ही जयंती साजरी करायसाठी, चल ना, पण आत्याला काहीतरी पटवताई तू आणि चल माझ्याबरोबर, असं ही ईश्वरी आता नमूला बोलते. तर नमू बोलते की बरं ठीक आहे, मी आता आत्याला पटवते आणि येते. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की अगं काही नाही म्हणणार ती, चल गणूबापाची जयंती म्हटल्यावर काही नाही बोलायची आत्या, असं पण इकडे ईश्वरी ही नमूला बोलते. आणि तू पाठीमागून नक्की ये बरं का नमूताई, असं पण ईश्वरी नमूताईला सांगते. आता दुसरीकडे ऑफिसमध्ये सर्व काही तयारी पूर्ण झालेली असते. लावण्य तिथे येते. समोर जी काही गणपतीची छोटीशी मूर्ती असते ती मूर्ती आता ही लावण्य बघते आणि लावण्य लगेच तो छोटासा डब्बा आपल्या हातात घेते आणि तो त्या गणपतीपुढे टाकून देते.
तेवढ्यामध्ये आता अर्णव तिथे जातो. अर्णव लगेच बोलतो की या टेबलावरील सर्व काही सामान उचलायचं आणि फक्त सर्व काही तिकडे उचलून ठेवायचं, फक्त गणपतीच्या मूर्तीला हात लावू नको, असं पण इकडे हा अर्णव या तिथल्या समोरच्या मुलीला सांगतो. तर एक गणपतीची मूर्ती आहे, त्यामुळे मूर्तीला नको हात लावू, असं पण इकडे आता हा अर्णव त्या मुलीला बोलतो. लावण्य समोर उभी असते. मुलगी 11:40च्या पुढे इथे दिसताच कामा नये, असं पण आता अर्णव या लावण्याला सांगतो. इकडे जे काही ह्या ईश्वरीला ऑफिसमधून काढून टाकायचं असतं त्याचं लेटर आता ही मुलगी या अर्णवच्या हातात देते. अर्णव त्यावर साईन करतो आणि घड्याळामध्ये बघतो, अजूनही फक्त 1.5 तास ही मुलगी इथे आहे, असं पण अर्णव आपल्या मनाशी बोलतो. तर लावण्य खूपच खुश होते. मित्रांनो, उद्याच्या भागामध्ये आता ही आपली ईश्वरी छान गणपती बाप्पाची मूर्ती घेऊन इकडे ऑफिसमध्ये एंट्री करते आणि सर्वजण आता ईश्वरीच्या अंगावर फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव करत असतात. इकडे आता हे सर्व जेव्हा लावण्य बघते तेव्हा लावण्याचा खूप जळफळाट होतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही जी काही ईश्वरी मूर्ती घेऊन आलेली असते ती मूर्ती आता घेते आणि याला आपल्या अर्णवसमोर येऊन उभी राहते. आता अर्णव ह्या ईश्वरीकडे बघत राहतो. बघा मित्रांनो, गणूबापाचा चमत्कार किती मोठा अघटित आहे, कारण आता आज अक्षरशः आपली ईश्वरी गणूबापाची मूर्ती घेऊन या अर्णवसमोर येऊन उभी राहिलेली आहे. आणि इकडे आजी व अंजली सुद्धा ऑफिसमध्ये आलेले असतात, त्यांना सुद्धा हे सर्व बघून खूप आनंद होत असतो. तर नेमकं आता पुढे काय घडणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.